तर राम राम भावसन, तर स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज पण आपण तुम्ही देखू शकता, आपण पिवळी ताडपत्री खाला आथरेलं, त्यानंतर निळा नेट आहे ना तो चबूतनी आपण आथरी दिलं. तर आपल्याला काय करावं तुम्ही विचार करा, असं एका साला करेल तर आपल्याला करावं गांडूळ निर्मिती करावी. तर तुम्ही देखा मस्तपैकी आपण दोन बेडचा हे करेल, जी सेंटर दिशी राही ना तर अठ्ठाई एक बेड राहील, अठ्ठाई दुसरा बेड राहणार. आणि चबूतनी या कोंबडा जास्त त्रास देतात त्यामुळे मग कोराला नको, त्यामुळे आपण निळा नेट लावणार. आणि गाईस तुम्हाला जर गांडूळ खत लागवा ना तर लवकरात लवकर आपण ऑर्डर चालू करणार आहोत. स्क्रीनवर नंबर तुम्ही सेव्ह करीत हवा ना, आणि काही 1-1.5 महिन्यानंतर आपण ऑर्डर चालू करणार आहोत. आणि कोण आपण प्युअर शेणखत हवा 1-1.5-2 महिना जो खत हवा तर तो बी आपण घेऊ शकतो. तुम्ही आम्हाला विकू शकता, संपर्क साधू शकता. आपला बायोमा नंबर राहील, लिंक वगैरे सगळं राहील. आणि स्टेप बाय स्टेप कशा निर्मिती करता गांडूळ खतनी ती बी तुम्हाला देखायला भेटणार आहे. आपल्याला लवकरात लवकर फॉलो करा आणि जास्तीत जास्त आपल्या जे आपला लोक तेसापर्यंत व्हिडिओ.